Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
अपयश झाकण्यासाठी इतिहासाचा आधार कधी औरंगजेब, कधी छावा, खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा आरोप. देगलूर प्रतिनिधी. सध्याचं सरकार विकासाच्या मुद्द्यावर सपशेल अपयशी ठरले आहे. जनतेच्या मूळ प्रश्नांवर उत्तर देण्याऐवजी लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी हे सरकार कधी औरंगजेबाच्या कबरीचा विषय काढते तर कधी छावा चित्रपटाच्या नावावर भावना पेटवते, अशी टीका काँग्रेसचे नांदेड जिल्हा निरीक्षक खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज देगलूर येथे केली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार देगलूर व बिलोली विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण संवाद बैठक देगलूरमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा निरीक्षक खासदार डॉक्टर कल्याण काळे, जिल्हा प्रभारी खासदार तुकाराम रेंगे व नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत आगामी राजकीय घडामोडी, निवडणूक तयारी, संघटनात्मक मजबूती, स्थानिक प्रश्न व कार्यकर्त्यांच्या अडचणी यावर सखोल चर्चा करण्यात आली. मतदारसंघातील विकासाच्या गरजा आणि पक्ष संघटनेची गतिशीलता यावर भर देण्यात आला. बैठकीदरम्यान प्रमुख नेत्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत पक्षाशी अधिक एकनिष्ठ व सक्रिय राहण्याचे आवाहन.
आज आज एक देगलूर तालुक्यामध्ये आढावा बैठक घेतला, याबद्दल काय सांगणार?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवून आपल्या संघटनेमध्ये काय फेरबदल केले पाहिजे, अगदी तालुका काँग्रेस कमिटीपासून फ्रंटल ऑर्गनायझेशनपासून ते जिल्हा काँग्रेस कमिटीपर्यंत अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, फ्रंटलचे अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी यामध्ये काय परिवर्तन केलं म्हणजे आपल्या पक्षाला बळकटी मिळेल. त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग किंवा जाती धर्माची कशी समीकरणं बसवायची, लहान आणि मोठ्या नेत्यांना कसं सामावून घ्यायचं, कुठे काही बारीक सारीक मतभेद असतील तर ते कसे मिटवायचे, या पद्धतीने नेत्याशी संवाद साधून, कार्यकर्त्याशी संवाद साधून आपल्या जिल्हा काँग्रेस कमिटीची आणि काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीची फेररचना करून पुन्हा एकदा संघटनेला बळकटी देण्याच्या दृष्टीने आजचा हा दौरा आहे.
तर आजच्या संवाद बैठकीमध्ये नेमके कोणते मुद्दे प्रकर्षाने समोर आले, याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
विशेषतः कार्यकर्त्यांचं म्हणणं एक आलं की जरी इथून नेते मोठे मोठे नेते निघून गेले असतील तरी आमचा तालुका काँग्रेसच्या पाठीशी शंभर टक्के बळकटीने पाठीमागं काँग्रेसच्या आहे. त्याच्यामुळे नेते मंडळीने कुणी कुठे गेलं तरी आमचा तालुका काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे राहील. एक दुसरं, कालचा जो विधानसभेचा पराभव आमचा झाला तो कॉप्या करून पास झालेला विद्यार्थी जसा असतो तसा तो प्रकार आहे. त्यामुळे इथं आम्ही पराभूत झालेलो नाही खऱ्या अर्थाने, परंतु मशीनमधले घोटाळे किंबहुना सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून मतं विकत घेण्याचा प्रकार लाडक्या बहिणीच्या नावाखाली असे जे उद्योग केले गेले त्याच्यामुळं विधानसभेचा निकाल आमचा उलटा लागला, किंबहुना आमच्या बाजूने लागू शकला नाही. आणि संघटनेच्या कार्यकर्त्यावर आपण खासदार साहेबांनी यावं आणि सातत्याने इथं बैठका घेऊन आमच्या सगळ्यांच्या मध्ये पाठीशी खंबीरपणे उभं राहावं.
सर, अनेकदा आम्ही काही सांगितलं होतं की काँग्रेस कार्यालय देगलूरचं बंद असतं आणि आम्ही त्याची बातमी देखील केली होती. आता काही कार्यकर्ते स्टेजवर येऊन देखील त्यांनी बोलले होते की या ठिकाणी का-, काँग्रेसचं कार्यालय बंद असतं आणि इथं बैठका होत नाही, त्यावर तुम्ही काय सांगणार?
कसं आहे, इतक्या दिवस कार्यालय नव्हतं त्यावेळेला आपण म्हणतो तो कार्यालय नाही, आता कार्यालय झालं तर कार्यकर्ते आले पाहिजे, बैठका घेतल्या पाहिजे. प्रत्येक वेळेचे प्रश्न, प्रत्येक वेळेचे उत्तर वेगळे असतात, त्याच्यामुळं याच्यानंतर आता कार्य कार्यालयाची एवढी रंगरंगोटी, साफसफाई आणि नीटनेटकं केलंय, तालुका अध्यक्ष इथं बसताय, त्याच्यामुळे आता इथून पुढच्या काळात कार्यकर्ते कार्यकर्ते येतील आणि खासदार, आमदार, माझ्यासारखा आलेला निरीक्षक हा कार्यालयाला शंभर टक्के भेट देऊन जाईल.
सर, आपण
नवीन कार्यकर्त्यांची नियुक्ती करणार आहोत का जुनेच कार्यकर्त्यांची नियुक्ती राहणार आहे?
इथल्या स्थानिक कार्यकर्त्याच्या नेत्याच्या समन्वयातून जसं त्यांच्या काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याच्या दृष्टीने जी मदतीचं होईल त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये कुठे त्यांनी सुचवलं इथं बदल करण्याची गरज आहे, त्याच्या सर्वानुमताने एक निर्णय झाला, तसा माणूस आपण देण्यात येईल आणि बदल करायचा. ते म्हणले नाही सध्या जुनाच राहू द्या, जुनाच राहू द्या.
मोठे नेते सांगलेले मोठे नेते सांगलेले त्यांच्याच ऐकून नियुक्ती करण्यात येईल का सर्वसाधारण कार्यकर्त्यांचं ऐकून या ठिकाणी नियुक्ती करण्यात?
आता नांदेड जिल्ह्यामध्ये कोण मोठे नेते राहिले आणि मोठ्या नेत्याचं पॅरामीटर काय आहे आता ते तुम्हीच आम्हाला सांगा, पण मोठे नेते तर गेले, बरोबर आहे की नाही?
पण सर, सर एक
म्हणून आता त्या तालुक्यातल्या मी तालुक्यावर आलोय, मी आपला समन्वय साधायला जिल्ह्यात बसून निर्णय नाही करू लागलो, मी इथं आलोय आणि माझा दुसरा दौरा पुन्हा तालुका काँग्रेस कमिटीशी समन्वय साधायचा राहणार आहे. त्याच्यामुळे तालुक्यातल्या नेतृत्वाला न्याय मिळावा, तालुक्यातल्या नेतृत्वाचं गाराणं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याच्यानंतर संघटन बांधावं, ही आमची भूमिका आहे.
सुशिक्षित, वेल एज्युकेटेड काही तुमच्या ह्याच्यामध्ये मोठे कार्यकर्ते त्यांना सुद्धा पदावर घेणार का?
घेऊ ना, निश्चितपणाने का घेणार नाही, निश्चितपणाने घेतलं जाईल.
सर शेवटचा प्रश्न याच्यामध्ये एक आहे सर, जिल्हाध्यक्ष बदली आणि पाहुण्यांनाच या ठिकाणी मोठे मोठे पदे दिले जातात, पण सामान्य जे कार्यकर्ता आहे त्याला कुठे दखल घेतली जात नाही, अशी एकूण चर-, कार्यकर्त्यांमध्ये चर्चा, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कोण पाहुणा कोणाचा आहे या रेशीम गाठीवर बांधल्या जातात असं म्हणत होते, कोणी ना कोणी कोणाचा ना कोणाचा पाहुणा असतो, म्हणून याला पद देऊ नका, तो त्याचा पाहुणा आहे, त्याला पद देऊ नका, हा याचा पाहुणा आहे, असं करण्यापेक्षा त्या माणसाची काय क्षमता आहे, तो जिल्हा काँग्रेसचा अध्यक्षपद चालू शकतो का, किती जिल्ह्यामधल्या प्रभावी नेत्यापैकी त्याचा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरवर नाव आहे, याचे काही पॅरामीटर असतात. पाहुणा रावळा हे तक्रार करण्यासाठी वापरलेले अस्त्र असतात, हे राजकारणामध्ये नवीन नाही.
काँग्रेस पक्ष नेहमी शेतकऱ्याच्या पाठीमागे राहिलेला आहे, पाठीमागे आताही आहे.
निश्चितपणे.
पण भारतीय जनता पार्टीने जे आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, तर याबद्दल जे काँग्रेसनं नेहमी आवाज उठवायचा शेतकऱ्याबद्दल, कर्जमाफीबद्दल, नाही, अशा या काळामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने कोणीच बोलत नाही, त्याबद्दल काय?
काय असतं की या सरकारला किमान वर्षभर झालं आणि मग आम्ही मोर्चे काढायला लागलो तो गोष्ट वेगळी आहे. शंभर दिवस झाले आपण जर उद्यापासून मोर्चे काढायला लागलो ते म्हणतील आमची सत्ता येऊन तीन महिने नाही झाले आणि लगेच मोर्चे काढायला लागले, म्हणून आम्ही थोडे शांत आहोत. आता त्यांच्यामध्ये वाद आहे. एक जण म्हणतो की आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही, एक जण म्हणतो आम्ही केली होती, अजितदादा तर म्हणतात माझ्या तिजोरीत पैसेच नाही, मी आम्ही तर घोषणाच केली नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे की यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालेला आहे, यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे, यांचं अपयश डोळ्यासमोर दिसतंय आपल्याला. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाहीये, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापूस खरेदी सीसीआय करायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीवर विचार केला असता हे सरकार फेल ठरलेलं आहे आणि म्हणून हे फेल ठरलं म्हणून त्याच्यावर पांघरून घालावं. मग कधी ते औरंगजेबाची कबर बाहेर काढतात, तर कधी ते छावा पिक्चर मधले संभाजी महाराजांचे विषयी बोलायला चालू करतात, तर कधी ते क्रांतीवीर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सिनेमावर कुणावर तरी अन्याय झाला अशी आरोळी ठोकायला मागे पुढे बघत नाही. म्हणजे थोडक्यात काय, एकदा ते धनंजय मुंडेमुळं त्यांचं सरकार बदनाम झालं, याच्यावर विरजण टाकायचं होतं की काय, म्हणून हे सगळे औरंगजेबाची कबर बाहेर काढली का, हा धंदा आहे या लोकांचा.
सर प्रामुख्या सर प्रामुख्याने आपण अ, माजी मंत्री दानवे.